मिरजेतील तहसीलदार यांच्या न्यायालयात सुरू असलेल्या केससंदर्भात सकारात्मक अहवाल पाठवण्यासाठी 10 हजारांची लाच घेणाऱ्या कोतवालास लाचलुचपत पथकाने रंगेहात जेरबंद केले. मामासाहेब तिप्पन्ना कांबळे, वय वर्ष 53, राहणार मालगाव असे लाचखोर कोतवालाचे नाव आहे. SANGLIच्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने मालगाव तलाठी कार्यालयात आज सोमवारी दुपारी कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की मालगाव येथील तक्रारदार यांची पत्नी आणि अर्जदार शेतकरी यांच्यात मिरजेच्या तहसीलदार यांच्या कार्यालयात सरबांधाच्या रस्त्याबाबत सुनावणी सुरू आहे. मालगाव तलाठी कार्यालयातील कोतवाल मामासाहेब कांबळे यांनी अर्जदार आणि तक्रारदार यांच्या पती पत्नी दोघांमधील तहसीलदार कार्यालयात सुरू असलेल्या केसबाबत तलाठी आणि मंडल अधिकारी मालगाव यांच्या सहीचा सकारात्मक अहवाल पाठवून निकाल त्यांच्या बाजूने लागण्यासाठी सुरुवातीला 10 हजारांच्या लाचेची मागणी केली होती. त्याबद्दल तक्रारदार यांनी SANGLIच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली होती. SANGLIच्या अनुषंगाने लाचलुचपत पडताळणी केली असता कांबळे यांनी 10 हजारांच्या लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी लाचलुचपतने मालगाव येथील तलाठी कार्यालयात सापळा लावला असता तक्रारदारांकडून 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना कांबळे यांना रांगेहात पकडण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Miraj.